राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज अत्यंत महत्त्वाच्या बातम्या आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. सीसीआय कापूस खरेदी पुन्हा सुरू करणार, मुख्यमंत्री यांचा दावा. सौर पंपासाठी पैसे भरलेल्या शेतकऱ्यांना दोन महिन्यांमध्ये जोडणी मिळणार. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस काय म्हटले बघा. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी राज्य शासनाचे प्राधान्य आहे. वीज आणि पाणी या संदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्याला शासनाचे प्राधान्य दिलेलं आहे. सौर पंपासाठी पैसे भरलेल्या शेतकऱ्यांना पुढच्या पंधरा दिवसामध्ये आणि नवीन शेतकऱ्यांनी मागणी नोंदवल्यानंतर प्रत्येक शेतकऱ्याला दोन महिन्याच्या आतमध्ये ही जोडणी देण्यात येणार आहे. आता तब्बल सातशे शिक्षकांना धरावा लागणार घराचा रस्ता. शासनाचा कंत्राटी भरतीचा बंदचा जी आर स्थानिक शिक्षकांच्या मुळावर, निर्णयाचा निषेध. शिक्षकांनो सावधान, ट्युशन घ्याल तर नोकरीला मुकाल. चेअरमन, मुख्याध्यापक, शिक्षक यांच्यावर होणार निलंबनाची कारवाई. लाडकी बहीण योजनेमध्ये नवीन निकष, अजित पवार यांचे सुतोवाच, लाभ घेतलेल्यांकडून वसुली नाही. यावेळी अजित पवार काय म्हटले बघा. राज्यातील मजुरी, कष्टकरी, घरकाम करणाऱ्या महिला अर्थात ज्या राज्याच्या इतर कुठल्याही योजनांचा लाभ घेत नाही त्यांच्यासाठी ही लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली होती. मात्र आर्थिक सक्षम असलेल्या काही महिलांनी या योजनेचा लाभ घेतल्याने निवडणुकीनंतर शासनाच्या ही गोष्ट लक्षात आलेली आहे. त्यांना योजनेतून बाहेर पडण्याचे आश्वासन यावेळी अजित पवार यांनी केले आहे. महायुती सरकारने निवडणुकीपूर्वी आपल्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांसाठी सुद्धा काही प्रलोभने दाखवलेली होती, मात्र त्याकडे सरकार सध्या दुर्लक्ष करत आहे. जसे की सरसकट कर्जमाफी हा विषय सरकारच्या डोक्यातून निघून गेलेला आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने या व्हिडिओ खाली कमेंट करा की सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. तसेच शेतकरी मित्रांनो, तुमचे सुद्धा काही प्रश्न असतील तर तुम्ही व्हिडिओ खाली कमेंट करून आम्हाला विचारू शकता व अशाच प्रकारच्या दररोज महत्त्वपूर्ण बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. पीक विमा योजनेमध्ये बदल करण्याच्या हालचाली. नमो शेतकरी महासन्मानमधून वाढीव निधी किंवा विम्याला दोन हेक्टरची मर्यादा शक्य. एक रुपयामध्ये पीक विमा सहभागाच्या योजनेमध्ये बनावटगिरीला आळा घालण्यासाठी आता काही महत्त्वपूर्ण बदल प्रस्तावित करण्याच्या हालचाली शासन स्तरावर सुरू आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने पीक विम्याऐवजी आता नमो शेतकरी महासन्मान योजनेद्वारे शेतकऱ्यांना वाढीव मदत देणे, तसेच दोन हेक्टर क्षेत्र मर्यादेपर्यंत एक रुपयामध्ये पीक विमा देणे व उर्वरित क्षेत्रासाठी नियमित विमा हप्ता भरणे किंवा शंभर रुपयामध्ये पीक विमा सरसकट करणे आदी बदलांवर गांभीर्याने विचार सुरू झाल्याचे सांगण्यात येत आहे. राजीनामा द्यायचा की नाही हे धनंजय मुंडेंनी ठरवावे, अजित पवार म्हणाले. सिंचन घोटाळ्यातील स्वतःचे उदाहरण सुद्धा दिले. आता विद्यार्थ्यांना जातवैधता पडताळणी प्रमाणपत्र सादर करण्यासाठी पुन्हा मुदतवाढ मिळाली. लाडकी बहीण वयोश्री तीर्थक्षेत्र योजनांना ब्रेक, तीन महिन्यांपासून कामकाज ठप्प, पालकमंत्र्यांच्या बैठकीची प्रतीक्षा, लाभार्थ्यांमध्ये अस्वस्थता. विधानसभा विरोधी पक्षनेतेपदासाठी ठाकरे गटाकडून आदित्य यांचेच नाव, शिवसेना ठाकरे गट अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये करणार दावा.
साखर, रवा, मैदा, खाद्यतेल महागले, डाळींचे दर स्थिर, किरकोळ विक्री दरामध्ये वाढ, मासळीची आवक घटली, दर वाढले. बोर्ड परीक्षेसाठी विभागीय मंडळ ॲक्शन मोडवर, दक्ष रहा अन्यथा कारवाईला सामोरे जा. दहावी परीक्षा पूर्वतयारीचा घेतला आढावा. शिक्षकांच्या बदल्यांसाठी सुधारित धोरण, पवित्र पोर्टल होणार सुरू, जिल्हा परिषदेच्या सूचनांकडे लक्ष. कापूस उत्पादकांचे भविष्य संकटामध्ये, सीसीआयकडे साठवण्यासाठी पुरेशी व्यवस्था नसल्याने खरेदी बंद. खतांचा ओव्हरडोस, चार दशकांमध्ये पाचपट वाढला वापर, मातीचे आरोग्य धोक्यामध्ये. फळामधून विषारी रसायने, कीटकनाशकांचा अधिक वापर, विषारी रसायनांमुळे गंभीर आजार होण्याची भीती. फास्टॅगचे नवीन नियम आजपासून लागू होणार, टोलनाक्यांच्या एक तास अगोदरच रिचार्ज करून ठेवा. आता गेलेले पैसे तात्काळ खात्यामध्ये येणार, युपीआयसाठी ऑटोमेटेड चार्जबॅक प्रणाली लागू, अनेक दिवसांची प्रतीक्षा संपली. अन्नदाता संकटामध्ये, अंढेरा परिसरातील बिकट स्थिती, प्रकल्प कोरडे, पिके सुकली. तेल तसेच साखरेच्या दरवाढीने किचनचे गणित बिघडले, गृहिणींची चिंता वाढली, तेल झाले एकशे पंचेचाळीस रुपये किलो. पाच लाख रुपये अनुदान, पण लाभ केव्हा मिळणार? सिंचन विहीर योजना, लाभार्थ्यांमध्ये नाराजीचे सूर. सद्यस्थितीमध्ये महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत प्रशासकीय मान्यता मिळालेल्या सिंचन विहिरींकरता चार लाख रुपये अनुदान मिळत आहे. शासन निर्णयाच्या अनुसार पाच लाखांचे अनुदान मिळावे अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. यावर्षी शेतकऱ्यांना गहू करणार मालामाल. वाशिम जिल्ह्यामध्ये पाच हजार सातशे एक्केचाळीस हेक्टर गहू लागवड, उत्पादन वाढीचा अंदाज, दोन हेक्टर क्षेत्र वाढले. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना तापमानाचा मोठा फटका, कांदा उत्पादनामध्ये घट होण्याची भीती, अवकाळी पावसामुळे लांबली होती पेरणी, बदलत्या हवामानामुळे बळीराजावर ओढवले होते मोठे संकट. उमराणे बाजार समितीमध्ये गेल्या दहा दिवसांपासून कांद्याच्या दरामध्ये झाली वाढ. गेल्या दहा दिवसांमध्ये उमराणे बाजार समितीमध्ये कांद्याच्या आवकेमध्ये झालेली घट व दरामध्ये झालेली वाढ या ठिकाणी तुम्ही व्हिडिओ पॉज करून बघू शकता. शासकीय कर्मचारी तरीसुद्धा घेतायत स्वस्तातले रेशन, तक्रार दाखल, कर्मचाऱ्यांनी लाभ घेतल्यास होते कारवाई. नाशिक व मालेगाव विभागामध्ये एकूण आठ लाख अठ्ठ्याऐंशी हजार तीनशे एकतीस नोंदणीकृत कार्डधारक. खाद्यतेलाला उकड्या तीन रुपयांची दरवाढ, जागतिक घडामोडीचा परिणाम, बजेट कोलमडणार, एक्साईज वाढल्यास आणखी पाच ते दहा रुपयांनी घेणार उसळी. नवी दिल्लीमध्ये जीव गेले तरीही गर्दी हटेना, जास्त गर्दीमुळे परिस्थिती हाताळणे अधिकाऱ्यांना जमेना, भाविकांचा ओघ थांबता थांबेना. कोलकाता बंगळुरू सलामी, I P L दोन हजार पंचवीस टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धा, बी सी सी आयने जारी केले वेळापत्रक. सलग पाचवा प्रशासकीय अर्थसंकल्प कधी सादर होणार? आतापासून विभागनिहाय आकडेमोडाचे गणित सुरू.
फार्मर I D जनजागृती कुठे? ऑनलाईन बैठकांवर अधिकाऱ्यांचा भर, घरबसल्या नोंदणी करता येणार. एक हजार चारशे तीस ग्राहकांनी बसवले सौर ऊर्जा संच. सूर्यघर योजनेची वर्षपूर्ती, अठ्याहत्तर हजारांचे अनुदान. सोयाबीनची खरेदी बंद, तूर नोंदणीला अल्प प्रतिसाद, तूर खाद्यतेल महागले, सोने चांदीचे दर घसरले. शेतकऱ्यांना शाडू करणार मालामाल. जाफराबाद तालुक्यामध्ये सोंगणीला आला वेग, मजूर मिळेना, बाजारपेठेमध्ये आवक सुरू, वीस टक्क्यांनी पेरा वाढला. अकरा हजार रेशन कार्ड रद्द. धाराशिव जिल्ह्यामध्ये दोन लाख सतरा हजार सहाशे त्रेपन्न शिधापत्रिकाधारक चांगले उत्पन्न असून सुद्धा घेत होते लाभ. पोर्टलमध्ये दोष, कापसाची खरेदी बंद, कापूस गठान सरकीसाठी जागा नाही, बंदचा फार्स. अर्थसंकल्पामधून मिळणार विकास कामांना गती. शिवानी दानी यांनी केले अर्थसंकल्पाचे विश्लेषण. शेतकरी, महिला व युवा प्रमुख आधारस्तंभ. चायनीज द्राक्षाचे दर चारशे रुपये किलो, माणिक चमन परवडला. सिंचनाचे अडले घोडे, पाऊस येतो पण वाहून जातो, चिचडोहचे कालवे सुद्धा बांधले नाही. गोंदिया जिल्ह्यामध्ये सत्तेचाळीस कोटी आले पण एकोणपन्नास कोटी थकीतच, दोन महिन्यानंतर आले चुकारे. चोवीस लाख बावीस हजार क्विंटल धान खरेदी, शहात्तर हजार शेतकऱ्यांनी विक्री केले धान. राज्यामधील महिलांना आता होळीला मिळणार मोफत साडी, वस्त्रोद्योग महामंडळाकडून या साड्या पुरवल्या जाणार. अर्ज करून सुद्धा पंप मिळेना, सौर पंपाला प्रेशर येईना, थेट वीज पुरवठा सुद्धा होईना. शेततळ्याचे भिजत घोंगडे, कृषी विभागाची उदासीनता, महत्त्व पटवून देता आले नाही. घरकुल निधी अडकला, नवीन घरकुल आले मात्र मालकीची जागाच नाही. प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेमध्ये लाभार्थ्यांपुढे अडचणी निर्माण. प्रधानमंत्री सूर्यघर योजनेबाबत महावितरणने केली मखलाशी, वीज तयार कालावधीचा वापर गृहीत धरणार, रात्रीच्या वापराचे पैसे घेणार. ज्वारी काढणीस मजूर मिळेना, जामखेड तालुका तीस हजार हेक्टरवर पेरणी, शेतकरी कुटुंबांसह ज्वारी काढण्यामध्ये व्यस्त. चोवीस तास वीज, शेतीसाठी तीनशे पासष्ट दिवस अखंड पुरवठा होणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची शेंदुर्णीमध्ये घोषणा. सीसीआयमार्फत कापूस खरेदी सुरू करणार, तसेच सौर पंपाबाबत पंधरा दिवसांमध्ये निर्णय घेणार. कापूस पेज सीसीआयचे केंद्र बंद, खेडा खरेदी सुद्धा नाही, साठवून ठेवलेला कापूस आता विकायचा तरी कसा? नागरिकांनी आपली ई केवायसी पूर्ण करा, अन्यथा रेशन बंद होणार, पंधरा तारखेपूर्वी करावे लागणार धान्य वाटप. फडणवीस सरकार एक सुद्धा योजना बंद करणार नाही, चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.